श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरु भक्तांचं, सर्व सज्जनांचं मी चेतना प्रवाह या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी मी काय करू या सिरीजचा पहिला भाग बनवत असताना काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपले राहिले होते, ते सर्व प्रश्न आणि आता नवीन आलेले ते सर्व प्रश्न आपण या भागामध्ये घेत आहोत. प्राजक्ता चौरे नावाच्या आपल्या एक स्वामी भक्त ताई आहेत, त्यांनी आपल्याला कमेंट करून सुचवलं होतं की ताई तुम्ही मोजकेच प्रश्न घेण्याऐवजी सर्वांचेच प्रश्न घ्या, जेणेकरून सर्वांना सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल. तर त्यांच्या म्हणण्यानुसार आपण या भागामध्ये सर्वच प्रश्न घेतलेले आहेत. या भागामध्ये आपण आरोग्याच्या संदर्भात, नोकरीच्या संदर्भात, आर्थिक समस्येच्या संदर्भात, धनप्राप्तीच्या संदर्भात, संतान प्राप्तीच्या संदर्भात आणि पारिवारिक समस्येच्या संदर्भात अशा भरपूर आणखीन इतर वेगवेगळ्या प्रश्नांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. हा भाग आम्ही गेल्या शनिवारीच अपलोड करणार होतो, पण काही घरातल्या जबाबदाऱ्या, तांत्रिक अडचणी आणि गौसेवेच्यामुळे वेळ मिळाला नसल्यामुळं हा व्हिडिओ आम्ही अपलोड करू शकलो नाही. त्याबद्दल तुम्हाला खूप वाट पाहावी लागली, त्यासाठी मी तुमची क्षमा मागते. दुसरा प्रश्न आपल्याला आलेला आहे, त्यांना पायांचा त्रास आहे. पाय खूप दुखतात, वजन वाढले की पायाचा त्रास सुरू होतो, रात्री त्रास सुरू होतो त्यांना, पाय जड पडतात, काय करावे सांगा, असं त्यांचा प्रश्न आहे. ते खूप नामस्मरण करतात, जप करतात, त्रास कमी होत नाही, मी खूप वैतागलेली आहे, उपाय सांगा, असं त्यांनी विचारलेलं आहे. सुनीताताई पवार यांचा हा प्रश्न आहे. त्यासोबत सोबतच आम्रपाली गव्हाळे, गोदावरी पाटील, शशिकला टकले, उषाताई जाधव, शुभदा गोडसे, अर्चना चव्हाण आणि शशांक दादा आणि यांना सर्वांनाच गुडघेदुखीचा त्रास आहे. तर या सर्व ताईंनी आणि ह्या दादांनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे की याच्यावरती पायाच्या त्रासांवरती, गुडघ्यांच्या त्रासांवरती काहीतरी उपाय सांगा.
तर हा पायांचा जो त्रास आहे, जवळपास सर्व महिलांना आजकाल हा त्रास होत आहे. शंभरातून सत्तर महिलांना हा त्रास आहे पायांचा. ही समस्या खूप वाढत चाललेली आहे आजकाल. तर याच्यामागे दोन कारणं आहेत. एक तर आपण तरुणपणामध्ये जे उभा राहून पाणी पितो, ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. आपल्या लहान मुलांना, आपल्या तरुण मुलांना आतापासूनच सांगून ठेवा, उभा राहून पाणी पिल्यामुळं पायाच्या पोटऱ्याच्या समस्या उद्भवतात. उभा राहून पाणी पिल्यामुळे शंभर टक्के पायाची समस्या उद्भवते. तर तुम्हाला एक दक्षता घ्यायची आहे की कधीही उभा राहून पाणी प्यायचं नाही. आपल्या सर्व मुलांना, तरुण मुलांना किंवा सर्वांनीच लक्षात ठेवा, उभा राहून कधीही पाणी पिऊ नका. कितीही गडबडीत असाल तरी उभा राहून पाणी पिऊ नका कधी, नाहीतर शंभर टक्के तुम्हाला ही समस्या उद्भव होणार. आणि त्यातल्या त्यात जे दुसरं कारण आहे, मागे अशा काही घटना घडल्या आपल्याला माहिती नव्हतं काही, बरेच लोक त्याच्यामध्ये म्हणजे नैसर्गिकरित्याच त्याच्यामध्ये फसले लोक, आणि अशी काही गोष्टी आपल्या शरीरामध्ये गेल्या की त्याच्यामुळं हा त्रास होत आहे. असो, तो विषय आपला नाही आहे. तरी पण एक सांगणं असं आहे की आपल्या शरीराला डिटॉक्स करणं गरजेचं आहे.
तर ते जे विषाक्त गोष्टी आपल्या शरीरामध्ये गेलेल्या आहेत तर त्याला बाहेर काढणंसुद्धा आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यामुळे हे समस्या बहुतांशी जास्त उद्भवत आहेत. पाठीच्या कण्याचा त्रास होणं किंवा पाठीची समस्या होणं, हातापायामध्ये त्रास होणं, सांधेदुखी वाढलेली आहे, कंबरदुखी वाढलेली आहे, अशा बऱ्याच समस्या उद्भवत आहेत.
कंबरदुखी वगैरे अशा.
तर सर्वांना मला एक अशी गोष्ट सांगायची आहे की पहिल्यांदा तर तुम्ही मालिश सुरू करा. तुम्हाला तिळाचं तेल भेटलं तर तिळाच्या तेलाचं मालिश करायचं आहे, मोहरीचं तेल जर भेटलं तर मोहरीच्या तेलाच्या तेलाने मालिश करायचं आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला एरंडाचं जर तेल भेटलं तर ते अतिशय उत्तम. तर त्या तेलाचं मालिश कशा पद्धतीने करायचं, तुम्हाला तेल हलकंसं गरम करायचं आहे मालिश करण्या अगोदर, हां कोमट करायचं आपल्याला.
कोमट करायचं.
आणि त्या तेलाने आपल्याला मालिश करताना उलट्या हाताने मालिश करायचं आपल्याला, उलटा म्हणजे उलट दिशेने मालिश करायचं. आपण कसं करतो, असं कसंही लावतो, असं लावल्यानंतर मालिश होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. हा पाय आहे ना, तर समजून घ्या अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे, उल उलट दिशेने लावायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपला गुडघा आहे त्या ठिकाणी अशा रीतीने लावायचं आहे.
गोल रीतीने मालिश.
हां, गोल हात फिरवायचा असा तेलाचा, आणि खालच्या बाजूला जे आहे ते अशा रीतीने लावायचं.
हं.
तर प्रत्येक जॉईंटवरती हे लक्षात ठेवा तुम्ही, प्रत्येक जॉईंटवरती अशाच पद्धतीने मालिश होते. खांदा असेल तर अशा पद्धतीने करायचं. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. मालिश दररोज करायची तुम्हाला. मालिश झाल्यानंतर अर्धा तास थांबायचं आहे, विश्रांती करायची आहे, आणि अर्ध्या तासानंतर त्याच्यावरती गरम पाण्याची धार सोडायची किंवा गरम पाणी टाक सोडायचं आपल्याला त्याच्यावरती. आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट यायला सुरुवात होईल. अगदी गुडघ्याचा त्रास असेल तर गुडघ्याचा गुडघ्यावरती मालिश करायची आपल्याला ह्या तेलाने.
हं. गुडघा, पोटरे, कंबर वगैरे जे काही दुखत असेल तिथं आपल्याला मालिश करायचं.
हां, कुठेही कुठेही शरीराचं मालिश करायची आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, सकाळी पहाटे फिरायला जायचं आहे, सूर्योदयाच्या अगोदर फिरायला जायचं आहे, मोकळ्या हवेमध्ये फिरून यायचं आपल्याला. आणि जर शक्य असेल तर पहाटे तीनला उठून प्राणायाम करायचे आहेत आपल्याला. कुठला प्राणायाम, एकच प्राणायाम करायचा तुम्हाला, अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आपल्याला. डाव्या नाकपुडीने श्वास घेणं, उजव्याने सोडणं, उजव्याने घेणं, डाव्याने सोडणं.
डाव्या
अनुलोम विलोम आपल्याला प्राणायाम दररोज सुरू करायचा. पहाटे तीनला उठून करायचा हा प्राणायाम, ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचा.
ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं.
तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ही गोष्ट सुरू करा. आपल्या शरीरामध्ये जेवढ्या नसनाड्या आहेत त्या सर्व नसनाड्याची शुद्धी ह्या एका प्राणायामामुळे होते आणि पूर्ण शरीरामध्ये रक्तसंचार व्यवस्थित सुरू होतो. रक्तसंचार सुरू झाला की हे त्रास राहत नाहीत मग. आणि त्यातल्या त्यात दुसरं एक अत्यंत रामबाण उपाय हा आहे की तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे, ताजा लिंबू, आणि एक एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तीस तुळशीचे पाणी घ्यायचे, पानं स्वच्छ पाणी घ्यायचे तुळशीची धुवून, आणि त्या तीस पानाचा रस काढायचा आपल्याला.
हं.
एक ताजा लिंबू, एक ग्लास कोमट पाणी आणि त्यामध्ये तीस तुळशीच्या पानाचा रस, हे मिश्रण मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. आठवड्यातून एकदा घ्यायचं आहे, असं आठ आठवड्यापर्यंत घ्यायचं आपल्याला. पूर्ण शरीराची शुद्धी होऊन जाईल याच्यामुळे. कुठलाही विषाक्त आपल्या शरीरामध्ये जे काही घटक आहेत ते सर्व बाहेर पडतील, सर्व नसनाड्याची शुद्धी होऊन जाईल याच्यामुळे. आणि पूर्ण त्रास जो आहे, नसनाड्याचा जो त्रास आहे, सांधेदुखीचा हाडाचा जो त्रास आहे ते पूर्णपणे नाहीसं होईल. एकदम तुम्ही स्वस्थ व्हाल, तंदुरुस्त व्हाल, हा त्रास तुम्हाला राहणार नाही. पण नित्य नियमाने करायचं आहे तुम्हाला. दोन दिवस केला, तिसऱ्या दिवशी गॅप सोडला तुम्ही तर फायदा होणार नाही तुम्हाला. असे बरेच लोक मला भेटतात.
जे काही उपाय आपण आता आपण त्यांना सांगितलेलं होतं ते सर्व उपाय त्यांना नियमित दररोजच्या दररोज करायचे आहेत, तरच आपलं त्यांना रिझल्ट मिळेल.
हा दररोज करायचे आहेत, रिझल्ट भेटणार आहे. कारण काय होतं माहिती आहे का, काही लोक करतात सांगितल्यानंतर, आता दोन दिवस करतात, एक दिवस गॅप टाकतात मध्ये, परत चौथ्या दिवशी सुरू करतात, तर ह्याच्याने फायदा होणार नाहीत. नित्यनियमाने करायचे आपल्याला या गोष्टी दररोज सुरू करायचं. आणि एक सांगा, त्रास घेऊन जगण्यापेक्षा उपाय करत कधीही त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करणं चांगलंच आहे ना.
हम्म.
हं? तर आपण दररोज करायचं, दैनंदिन जीवनामध्येच ती गोष्ट आपल्या आणायची. आपल्या शरीरासाठी, स्वास्थ्यासाठी आपण करतोय ना ते, कुणावरती दुसऱ्यावरती उपकार करतोय का आपण ते करून? नाही, आपल्या स्वतःसाठी करतोय. तर दररोज आपण ते करायचं आहे, आपल्याला काळजीनं करायचं आहे आपल्याला, तर याचा फायदा होऊन जाईल. आणि यासोबतच आणखी एक आपल्याला उपाय सांगता येईल त्यांना. आर्निका मोंटाना म्हणून एक होमिओपॅथी लिक्विड भेटतं आपल्याला, औषध भेटतं होमिओपॅथीचं. तर ते जर तुम्हाला कुठं उपलब्ध झालं तर ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यात
ते आपण अर्निका मोंटाना जे तुम्ही आता औषध सांगितलं त्याचा आपण स्क्रीनवरती त्यांना दाखवू, म्हणजे जेणेकरून त्यांना ते घ्यायला बरं पडेल.
हा स्क्रीनवरती आपण स्क्रीनवरती फोटो दाख दाखवू आपण त्यांना. हा स्क्रीनवरती तुम्ही फोटो बघू शकता. आणि तुम्हाला याचे दहा ते पंधरा थेंब जिभेवरती घ्यायचे किंवा पाण्यातून घ्यायचे.
पाणी कसं कोमट की थंड हवं असं
हो, कोमट पाण्यामध्ये कुठलंही औषध असू द्या, कुठलंही औषध असू द्या, सर्वांनी लक्षात ठेवा, कुठलंही औषध घेत असताना गरम पाण्यासोबत जर औषध घेतलं तुम्ही तर ते तात्काळ शरीरामध्ये लागू होतं. त्यासाठी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, कोमट पाण्यामध्ये दहा ते पंधरा थेंब टाकायचे आणि ते पाणी प्यायचं. असं सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही टाईमला आपल्याला घ्यायचं आहे.
तिन्ही वेळेला करायचं
याच्याने सुद्धा बरेच लोकांना फायदा झालेला आहे. तर हे सर्व उपाय करू शकता. आणि औषध घेताना आता जो आपण सांगितलेला उपाय आहे, पाणी समोर घेणं, औषध औषध जे आहे ते समोर घेणं आणि नारायण मंत्राचा जप करणं, हा उपाय आणि हे ग्रहण करणं आपण ते, ह्या उपायाने सर्व आजार तुमचे लवकरात लवकर बरे होईल, तुम्ही स्वस्थ व्हाल.
आणि ते ग्रहण.
पुढचा प्रश्न आपण घेऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला आलेला आहे. दहा वर्ष झाली मुलं होत नाहीत, डॉक्टर केले, स्वामींची सेवा करत आहे पण काहीही परिणाम होत नाही. ज्योती शिंदेताईंनी हा प्रश्न विचारलेला आहे. मूल होत नाही, सर्व लोक बोलून दुखवतात, कृपया उपाय सांगा असं त्यांनी सांगितलंय, पण त्यांचं नाव त्यांनी सांगितलेलं नाहीये. पाच वर्ष झाली अजून मुलं नाही, काय करू, स्वामींच्या मनात काय आहे हे कळत नाही, असं असं प्रीतीताई जाधव यांनी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मूल होत नाही, खूप उपाय केलेत, काय करू, रोशनी पाटील यांनी सुद्धा हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर या सर्वांसाठी तुम्ही काय उपाय सांगा?
तर संतती प्राप्तीसाठी आपल्याला खास काही उपाय सांगता येतील की पहिल्यांदा तर तुम्हाला एक काम करायचं आहे. पहिली गोष्ट तर करायचं आहे, जे वर्षातून आपले पुत्रदा एकादशी येते त्या उपाय एकादशीला उपवास करायचा आहे, व्रत धरायचं आहे, संकल्प करून उपवास करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, संतान गोपाल यंत्र, त्या यंत्राची घरामध्ये स्थापना करायची आपल्याला आणि दररोज पूजन करायचं आहे. तिसरी गोष्ट, संतान गोपाल मंत्र जे आहे त्याचा जप करायचा आपल्याला. चौथी गोष्ट, संतान गोपाल होम करायचं आपल्याला. ह्या चार गोष्टी काय करायच्यात आपल्याला. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्णाची जी बालमूर्ती आहे, बालकृष्णाची जी मूर्ती आहे, ते बालकृष्णाची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आपल्या देव्हाऱ्यामध्ये आणि दररोज पूजन करायचं आहे आणि प्रत्येक सोमवारी दुधाने अभिषेक करायचा आहे,
बालकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करायचा.
मूर्तीला अभिषेक करायचा. आणि ह्या सर्व गोष्टी जे करत असताना संकल्प करून करायचे ह्या सर्व गोष्टी. आणि पूर्ण झालं, पूजन पूर्ण झालं की प्रार्थना करायची आपल्याला. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्यासोबत आपल्याला आयुर्वेदिक उपाय म्हणून आपल्याला असं सांगता येईल त्यांना. त्याच्यामध्ये पहिलं औषध असं आहे की अश्वगंधा चूर्ण घ्यायचं आपल्याला, शतावरी चूर्ण घ्यायचं आहे आणि कंसबीज चूर्ण घ्यायचं आहे आणि सफेद मुसळी घ्यायची आपल्याला. चारही समप्रमाणात घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या वजनाच्या अर्ध खडीसाखरेचं चूर्ण पावडर मिसळायचं आपल्याला, खडीसाखरेचं पावडर करून त्याच्यात आतमध्ये मिसळून घ्यायचं आपल्याला. आणि त्याचं चांगलं मिश्रण करून आपल्याला ते एखाद्या डब्यामध्ये पॅक, हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि दररोज एक चमचा पती पत्नी दोघांनी हे घ्यायचं आहे, दुधाबरोबर घ्यायचं आहे. दूध जर नसेल तर गरम पाण्याबरोबर घेऊ शकतात ते. हा उपाय पहिल्यांदा करायचा आहे तुम्हाला. आणि तिसरी एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे महिलांनी फलघृत सुरू करायचं आहे. मासिक धर्माचे दिवस संपले की फलघृत घ्यायला सुरुवात करायचं, मग रेग्युलर घेत राहायचं दररोज. आणि फलघृत घेत असताना चांगल्या कंपनीचं आपल्याला ते आणायचं आहे, म्हणजे शुद्धता असायला पाहिजे त्याची, केवळ नाव असायला नको. तर आपल्याला त्याची खात्री करून ते फलघृत घेऊन यायचं आपल्याला आणि दररोज आपल्याला ते घ्यायचं. हे फलघृत घेतल्यामुळं आपल्या गर्भाशयाच्या संबंधित जेवढ्या समस्या असतात त्या सर्व समस्या महिलांच्या नष्ट होऊन जातात. आणि
फलग्रत जे तुम्ही घ्यायला सांगताय ते त्यांना दुधामध्ये घ्यायचंय की पाण्यामध्ये घ्यायचं?
पाण्याबरोबर घ्यायचं, गरम पाण्यावर, कोमट पाण्याबरोबर घ्यायचं. आणि सर्वात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस हे सर्व करून हे आपण थकतो, अनेक डॉक्टर करतो आपण, अनेक उपचार करतो आणि होत नाही, त्याच्यातून काहीच प्राप्त होत नाही. त्यांनी पहिल्यांदा जे सांगितलेलं आहे संतान गोपाल मंत्र यंत्र स्थापन करणं आणि परत होम करणं, ते करायचं आहे. बाळ श्रीकृष्णाच्या घरामध्ये स्थापना करायची, प्रार्थना करायची, अभिषेक करायचा आहे. आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि सात प्रदक्षिणा करायच्या तुम्हाला पिंपळाच्या झाडाला. आणि
पिंपळाच्या झाडाला जे जल अर्पण करायचंय ते तांब्याच्या पत्रात करायचं स्टीलच्या?
हा तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घेऊन जायचं आणि पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं पाणी, सात प्रदक्षिणा करायच्या आणि पिंपळाच्या झाडाच्या समोर प्रार्थना करायची आपल्याला.
की अशी अशी समस्या आहे, या समस्येतून मार्ग काढा आणि आम्हाला पुत्रलाभ होऊ द्या, संतती प्राप्ती होऊ द्या आम्हाला, अशी प्रार्थना त्यांना करायची आपल्याला. तर याच्याने बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे आणि तुम्ही हे श्रद्धेने जर ह्या गोष्टी सर्व कराल हं, तर तुम्हाला त्याचं फळ भेटून जाईल. तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, माझा मुलगा चौदा वर्षाचा आहे, चालत बोलत नाही, त्याला काहीही समजत नाही, तो बरा व्हावा यासाठी उपाय सुचवा असं ताईंनी सांगितलेलं आहे. शीतल खालकर असं त्यांचं नाव आहे. तर त्यांच्यासाठी काय उपाय सुचवा?
तर ताईंची जी समस्या आहे त्याच्यावरती आपल्याला त्यांना त्यांची समस्या लक्षात घेऊन एक प्रभावी उपाय त्यांना असं सुचवता येईल आपल्याला की पंचगव्य घृत म्हणून एक औषधी भेटते, घृत भेटते, ते घेऊन यायचं आहे आपल्याला. आणि दररोज रात्री झोपत असताना त्याला थोडंसं हलकंसं गरम करून मुलाच्या दोन्ही नाकपुडीमध्ये टाकायचं, दोन दोन थेंब टाकायचे. हा पहिला उपाय करायचा आहे. दुसरा उपाय, दररोज त्याच्या टाळूला तेलाने मालिश करायची. आणि तिसरा रामबाण उपाय म्हणजे शंख आणायचा आपल्याला. शंख ओरिजिनल असावं याची खात्री करून घ्यायची तुम्हाला. ओरिजिनल शंख घेऊन यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन दिवस पाणी ठेवायचं आपल्याला, ते दररोज पाणी फेकून द्यायचं ते. आणि तिसऱ्या दिवसानंतर त्या शंखामध्ये पाणी ठेवायचं आहे, रात्रभर रात्री ठेवलेलं पाणी सकाळी काढून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्या मुलाला दिवसभर पाजवत राहायचं. तेच पाणी, त्याला दुसरं पाणी द्यायचं नाही आपल्याला. त्या शंखात ठेवलेलं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये ओतायचं आणि तेच पाणी त्याला देत राहायचं, किंवा रिकाम्या पोटी तुम्ही देऊ शकता पाणी त्याला. काय हे तीन उपाय जर तुम्ही दररोज करत राहिलात तर तुम्हाला लवकरात लवकर याचा परिणाम होताना दिसून येईल. पुढचा प्रश्न आपण घेऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला आलेला आहे, दोन वर्षाची मुलगी आहे, जेवण व्यवस्थित करत नाही. यशस्वी राणे ताईंनी आपला हा प्रश्न विचारलेला आहे आणि प्रिया जोशी ताईंनी पण हाच प्रश्न विचारलेला आहे. तर यांच्यासाठी आपल्याला काय उपाय सुचवता येईल?
तर याच्यामध्ये लहान मुलं जी जेवण करत नाहीत ना, ही समस्या बऱ्याच ठिकाणी दिसून येते. बऱ्याच पालकांना, आईवडिलांना ही समस्या भेडसावत असते की आपला मुलगा जेवण करत नाही. बहुतांश म्हणजे बऱ्याच ठिकाणी ही समस्या आहे, लहान मुलं जेवणच करत नाहीत व्यवस्थित. तर त्याच्यासाठी एक खास रामबाण उपाय आहे. तुम्हाला एक होमिओपॅथीचं औषध भेटतं, जेनेटिया लुटिया म्हणून, ते आपण स्क्रीनवरती दाखवू आपण औषध. तर हे औषध तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि दररोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी तीन टाईम दहा दहा थेंब त्याला पाण्यामधून द्यायचं आहे. याच्यामुळे तुमची पूर्ण समस्या दूर होऊन जाईल.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, डोक्यात मुंग्या येतात, डोकं दुखतं, टोचल्यासारखं होतं, हा त्रास दूर होण्यासाठी, आरोग्य निरोगी राहण्यासाठी उपाय सांगा असं ताईंनी विचारलेलं आहे. रेश्मा बनसोडे असं त्यांचं नाव आहे. तर यांच्यासाठी काय उपाय सुचवाल?
तर याच्यासाठी पहिला हे मागचे जे दोन उपाय सांगितले त्याच्यातलाच पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे की नस्य घ्यायचं पंचगव्याचं. जेवढ्या पण अशा समस्या आहेत ना त्या सर्व समस्या दूर होऊन जातात. तर सर्व स्वामी भक्तांना एक मला सांगावं वाटतं खास की डोक्या संदर्भात जेवढ्या काय समस्या आहेत, मेंदूच्या संदर्भात जेवढ्या काय समस्या आहेत किंवा आपल्या स्मरणशक्तीशी जेवढ्या काय समस्या जुळलेल्या आहेत त्या सर्वावरती एकदम रामबाण इलाज आहे.
पंचगव्य घृत घरी आणून ठेवायचं तुम्हाला. तुमची अर्धे अर्ध डोकेदुखी जी असते, डोकं अर्धं दुखतं आपलं, त्याच्यामध्ये हे रामबाण उपाय आहे. किंवा मागच्या साईडला डोकं दुखतं आपलं, जड होतं, त्याच्यासाठी हे रामबाण उपाय आहे. किंवा डोक्याच्या संदर्भात कुठलीही समस्या असू द्या, नसनाड्याच्या संदर्भात असू द्या, एकदम छोटे छोटे आपले जे मस्तिष्कामध्ये हे असतात, त्या सगळ्या गोष्टीवरती लाभदायक एकच उपाय आहे, एकच रामबाण उपाय आहे. तुम्हाला पंचगव्य घृत घरी आणून ठेवायचं आहे आणि दररोज तुम्हाला झोपताना नाकामध्ये दोन दोन थेंब टाकायचे, गरम करून, हलकं गरम करून कोमट टाकायचं आहे. याच्यामुळे सर्व समस्या नष्ट होऊन जातात. आणि ताईंनी जो प्रश्न विचारलेला त्यांनी त्याच्यासोबत सोबत टाळूला मालिश करायची तेलाची, त्याच्यामुळे ही समस्या दूर होऊन जाईल. आणि दुसरा उपाय आपल्याला हा करायचा आहे की त्याच्यासोबत अनुलोम विलोम प्राणायाम जो आता सांगितलेला होता तो प्राणायाम करायचा, नाडीशुद्धी होईल पूर्ण तुमची. तिसरी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की चहा आणि लाल तिखट पूर्णपणे बंद करून टाकायचं. जेवढ्या काय समस्या आहेत ना जवळपास अशा शरीरामध्ये गरमी होणं, टोचल्यासारखं होणं, पित्त होणं, त्वचेच्या समस्या जेवढ्या काय आहेत ह्या दोन गोष्टीमुळे होतात. चहा पूर्णपणे बंद करून टाका. आपण काय करतो माहिती आहे का, सकाळी सकाळी अनुशापोटी चहा घेतो आपण. असं सांगितलेलं आहे की अनुशापोटी चहा तर आपल्या दुश्मनाला सुद्धा कधी पाजवू नका, आणि आपण स्वतः पित होते, इतकं घातक आहे ते. त्याच्यामुळे चहा पूर्णपणे बंद करून टाका आणि लाल तिखट बंद करा आणि त्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता आहारामध्ये, स्वयंपाकामध्ये. तर ह्या दोन तीन गोष्टी करायच्या, तुम्हाला पूर्णपणे फायदा होऊन जाईल त्याचा.
तर पुढील प्रश्न आहे, गव्हर्नमेंट जॉबसाठी खूप प्रयत्न करत आहोत पण त्याच्यात यश मिळत नाही, तर गव्हर्नमेंट जॉबसाठी काय करू असं विचारलेलं आहे. यशस्वी राणे, शशांक आणि वैशाली लोकरे यांचा हा प्रश्न आहे. तर याच्यावर काय उपाय सुचवता येईल?
तर याच्यावरती आपल्याला एक अशी गोष्ट सांगता येईल की नोकरीच्या संदर्भात खूप मुलं प्रयत्न करत आहेत, खूप लोकांना जॉब भेटत नाहीत आजकाल, जॉबची समस्या खूप वाढलेली आहे. तर एक व्यावहारिक रीतीने जर आपण बघायला गेलं तर नोकरी ही काही भगवंताने निर्माण केलेली गोष्ट नाही आहे, बरोबर. तर ही जी गोष्ट आहे ही या व्यवस्थेने निर्माण केलेली गोष्ट आहे. मग ती जेवढ्या नोकऱ्या उपलब्ध करत आहेत त्याच्यानुसार आपल्याला जॉब भेटणार आहेत, पण आपण प्रयत्न करत राहायचं आहे. तर जे आपल्याला प्रश्न विचारत आहेत आणि आपण जे उपाय सांगत आहोत, हे उपाय सांगण्यामागे एवढाच हेतू आहे की आपल्या भाग्यामध्ये जे दोष असतात, ज्याच्यामुळं अडचणी येत असतात, काही वेळेला असं होतं की सर्व उत्तम रीतीने असून सुद्धा आपल्याला जॉब भेटत नाही, तर त्याच्यामागे कारण असतं आपल्या भाग्यातले दोष. तर आपले जे दोष आहेत हे दोष निवारण करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. बाकी आपल्याला प्रयत्न जे करायचे ते व्यवहारिक स्तरावरच करायचे, कारण ही व्यवहारिकच गोष्ट आहे. तर पहिला उपाय आपल्याला हा सांगता येईल की तुम्हाला दररोज सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि अर्घ्य देत असताना तुम्हाला स्क्रीनवरती एक मंत्र दाखवला जाईल. तुम्हाला ह्या मंत्राचा जप करा, पाठ करून घ्यायचा अगोदर व्यवस्थित मंत्र, आणि ह्या मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला. सात वेळा ह्या मंत्राचा जप करायचा तुम्हाला आणि नंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पहिला उपाय हा, जर तुमच्या भाग्याच्या दोषामुळे किंवा काही अडचणी निर्माण झाल्यामुळे किंवा काही समस्या येत असतील ज्याच्यामुळं नोकरीमध्ये समस्या उद्भवत असतील किंवा काही असेल, अगदी काही असे कारण असतील की त्याच्यामुळं त्या एकदम जवळ पोचून आपण ते गोष्ट प्राप्त होत नाही आपल्याला, हां होत नाही.
यशाच्या अगदी निकट असून सुद्धा त्याच्यापासून लांब राहतो माणूस.
अशा अशा बऱ्याच वेळेला अशा घटना घडतात आणि आपल्याला नेमकं समजत नाही की काय होते हे, कशामुळं असं होतं.
हम्म.
तर याच्यामागे हे कारण असतं सगळे. तर ह्या कारणाचं निवारण आपल्याला करायचं आहे. तर याच्यामध्ये दुसरा उपाय आपल्याला त्यांना हा सांगता येईल की प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी, त्यामध्ये गूळ मिसळायचं आहे, त्याच्यामध्ये दूध मिसळायचं आहे आणि त्याच्यामध्ये काळं तीळ मिसळायचं आहे आपल्याला, चिमटभर तीळ टाकायचं ते आणि ते सर्व पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आपल्याला. आणि पिंपळाच्या झाडाच्या पाच ते सात प्रदक्षिणा करायचे. तुम्ही हे जे काय सर्व नेणार आहे, दूध असेल, पाणी असेल, गूळ असेल, काळं तीळ असेल, हे सर्व तुम्हाला स्टीलच्या पात्रामध्ये घेऊन जायचं आणि ते पिंपळाला अर्पण करायचं आपल्याला. तर हा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि तिसरा उपाय म्हणजे बुधवारी गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन गणेशाला दुर्वा अर्पण करायचं, पूजन करायचं गणपतीचं. आणि तुम्हाला गणपती मंदिरामध्येच बसून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला एकवीस माळा जप करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला अथर्वशीर्षाचं पाठ करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पाठ केल्यानंतर गणपतीला तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची. अशा अडकलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, जेवढ्या पण असतील, कुठली पण रखडलेली गोष्ट असेल, लवकर होत नसेल, तर त्याच्यावरती प्रार्थना हा एकदम रामबाण उपाय आहे. प्रत्येक ठिकाणी काम करतो हा. तर प्रार्थना करायची आहे तुम्हाला. चौथा उपाय आपल्याला त्यांना असं सांगता येईल की मंगळवारी तुम्हाला हनुमंताच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला हनुमंताला काळं तीळ, मीठ किंवा काळं उडीद आणि मीठ अर्पण करायचं आहे हनुमंताला.
हम्म.
आणि हनुमंताच्या मंदिरामध्ये हनुमंताच्या मूर्तीला शेंदूर लावायचं तुम्हाला आणि हनुमंताच्या मूर्तीच्या वरती थोडंसं तेल लावायचं आहे मोहरीस.
हम्म. मोहरीचं तेल.
तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला महत्त्वाचं घ्या की ज्या वेळेला घराच्या बाहेर पडता जाताना तुम्हाला दही आणि खडी साखर किंवा दूध खायचं आहे, हातावरती घेऊन नारायण मंत्राचा चार वेळा जप करायचं आहे आणि ते खायचं आणि नंतर इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यूला जात असताना अंगावरती आपल्या पिवळे वस्त्र असायला पाहिजे. जर समस्या येत असतील तर पिवळे वस्त्र धारण करून जा, तुमच्या समस्या नाहीशा होऊन जाते.